जयंत केसरीचं मैदान झालं, त्या मैदानामध्ये जे फायनलला राहिलेल्या गाड्या, त्या गाड्यांचं डोपिंग टेस्ट करण्यात आलं. ज्यावेळेस गाड्या फायनलला पळायला खाली गेल्या त्याच्या आधी डोपिंग टेस्ट करण्यात आलं. त्या टेस्टचा रिपोर्ट आता कधी येईल हे माहीत नाही आहे, परंतु जर दोषी जर आढळली कोणती गाडी तर तो निकाल जो आहे जयंती केसरी मैदानातील फायनलला जो निकाल देण्यात आला, समजा 1 नंबर, 2 नंबर, 3 जो काय असेल, समजा 1 नंबर, एक उदाहरण देतो, समजा 1 नंबरला गाडी पळाली आपला चिमण्या आणि लकीची, समजा ही जर डोपिंग टेस्टमध्ये पॉझिटिव्ह आली गाडी तर त्यांचा निकाल जो आहे तो कॅन्सल करण्यात येणार आहे. नक्कीच चांगला निर्णय आहे हा, कारण तुम्ही बघताय काही आता जे संघटनेने नियम केलेले आहेत ते चांगलेच केलेले आहेत. कारण तुम्ही बघताय एक चांगल्या मोठ्या स्तरावरती आपलं बैलगाडी क्षेत्र न्यायचं आहे. कारण आत्ता सगळ्या तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेड लावले या बैलगाड्याने आणि 13 देशात पण ही शर्यत बघितली जाते, परंतु संपूर्ण देशाने पण आपली बघितली पाहिजे आपली बैलगाडी शर्यत. नक्कीच असाच निर्णय घेतलेला आहे आपल्या संघटनेने, चांगला निर्णय आहे. नक्कीच डोपिंग टेस्ट म्हणजे काय, नक्की सगळ्यांनाच एक विचार पडलेला असेल की डोपिंग टेस्ट म्हणजे नक्की काय असतं. डोपिंग टेस्ट म्हणजे जो बैल आहे समजा कमी पळतोय, थकतोय बैल, त्याला इंजेक्शन दिलं जातं की जेणेकरून तो थकला नाही पाहिजे, त्याने स्पीडनं पळलं पाहिजे. याला बैलाला किंवा अंमली पदार्थ देतात, म्हणजे जे काय असेल त्याला डोपिंग टेस्ट म्हणतात. नक्कीच या रिपोर्टमध्ये जर पॉझिटिव्ह जर बैल आढळला त्या फायनलच्या बैलगाड्यामध्ये, जे फायनलचे जे बैलगाडी शर्यतीमधले जे टॉपचे 7 गाड्या होत्या त्यातले जर पॉझिटिव्ह आली एखादी गाडी <clears throat> तर तिचा निकाल चेंज करण्यात येणार आहे. नक्कीच हीच माहिती द्यायची होती तुम्हाला की नक्कीच जो जयंत केसरी मैदानातील फायनलचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये चेंजेस होणार आहेत रिपोर्ट आल्यानंतरनं, एवढं सांगायचं होतं. धन्यवाद.